आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
यावर्षीच्या अतिवृष्टीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या एका शेतकऱ्याने प्रशासनाकडे वारंवार अर्ज करूनही दुर्लक्ष झाल्याने आपल्या दहा एकर शेतातील उभ्या पिकावर रोटावेटर फिरवून अनोख्या पद्धतीने शासनाचा निषेध केला आहे. ही घटना तिवसा तालुक्यातील शेंदोळा बुजुर्ग गावात घडली. दयाराम राठोड नावाच्या शेतकऱ्याची तूर आणि सोयाबीनची शेती पावसामुळे पूर्णपणे खराब झाली होती. त्यांनी कृषी विभागाकडे वारंवार निवेदन दिले, मात्र कोणीही अधिकारी पाहणीसाठी फिरकला नाही. यामुळे हताश झालेल्या राठोड यांनी शेतीत रोटावेटर फिरवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका छापून कृषी विभाग आणि तहसील कार्यालयात पाठवली होती. अखेर बावीस ऑक्टोबर रोजी घटस्थापनेच्या मुहूर्तावर त्यांनी दुर्गा मातेची पूजा करून आपल्या दहा एकर शेतात शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी सोडल्या आणि उभ्या पिकावर रोटावेटर फिरवला. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी सरकार आणि कृषी विभाग आमचं ऐकत नाही, निदान आमच्या शेतीची अंत्ययात्रा तरी बघायला या, असा आक्रोश व्यक्त केला. या घटनेची चर्चा परिसरात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. बघत रहा Aapla Maharastra news. वैभव मुंदे, तिवसा.